श्री गुरुदेव. आता मी आम्ही चाललो होतो बघा औषधाच्या बाटल्या ती घेऊन खाली आणि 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 प्रत्येकाच्या डोक्यावर सोन ठेवून आशीर्वाद देते बघा नारायणी. खूप छान, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकजण तिच्या पुढं गेलं ना त्याला छान असा आशीर्वाद देतेच देते. आणि प्रत्येकजण कसं सक्तीनं सारं ज्याच्याकडं काय दहा वीस रुपये ते प्रत्येकजण तिला चाऱ्यासाठी देतात. आणि जे काय हातात फळं असतील ती फळं पण तिला चारतात स्वतःच्या हाताने आणि ती फळं पण खाते प्रत्येकाच्या हातून, जे कोणी चारण त्याच्या हातून. आणि आम्ही चाललो बघा आता खाली संतपीठाकडे दर्शन घेण्यासाठी. आता प्रत्येकजण खूप दुरून दुरून प्रवास करून भक्त मंडळी आलेले आहेत. त्यांचा आराम चाललेला आहे कारण प्रवासात खूप दगदग होते. आता आराम करून साडेआठ वाजता म्हणजे साडेसात वाजता गुरुमाऊलींचं प्रवचन चालू होणार आहे. आणि आम्ही पण चाललो संतपीठाकडे दर्शन घेऊन. खरं तर बारा तासाचा प्रवास आमचा तर झालेला आहे, बारा तेरा तासाचा. मी चालले बघा समोर संतपीठाकडं. इथं कॅमेरा लावून नाही तरी पण थोडंसं हे व्हिडिओ काढलेला आहे जरासा चोरून चोरून, कारण सिक्युरिटी पण ते आहेत तिथं. आणि खूप छान आम्ही डिझोनपाशी आलेलो आहोत. खूप छान डिझोनपाशी आल्यानंतर संतपीठावरचं बघू शकता तुम्ही किती छान असं ते दिसतं गुरुमाऊलींच्या प्रतिमा, ते सगळं छान. आणि संतपीठाकडून दर्शन घेतलं पादुकांचं आणि आम्ही चाललो बघा राम मंदिराकडं. तर हे बघा किती पब्लिक आहे, एवढी इथं खालीच आहे, परत वर तर याच्यापेक्षा जास्त आहे वर तर पब्लिक. लाखो जणांच्या पाद म्हणजे पूजन झालेलं आहे बघा गुरुमाऊलींचं पाद्यपूजन. लाखो जणांनी आपापल्या स्वतःच्या देव्हाऱ्यातल्या जे पादुका असतात ती घेऊन आलेले आहेत आणि छान असं पाद्यपूजन झालेलं आहे बघा. आणि मी पण घरच्या आपल्या खव्याचे पेढे बनवून आणले होते, जे की गुरुमाऊलींसाठी येण्या यायचं होतं म्हणून पेढे बनवले. गुरुमाऊलींच्या प्रत्येक मंदिरात ती ठेवलेले आहेत आणि गुरुमाऊलींच्या चरणावर ठेवून ते हे करून राम मंदिराकडे पण चालवलेले आहेत मी. आणि हे आहे बघा काजूचं झाड, इतकं छान झाड आलं आहे आणि त्याच्यावर बघताना की थोडं शेवाळा चढलेला आहे त्या झाडांच्या त्या फांदीवरती. आणि खूप छान आहे तिथलं वातावरण, एकदम मन मोहून टाकणारं प्रसन्न वातावरण आहे बघा हे बघा बघू शकता. आणि हे आहे बघा जिथे अन्नदान केलेल्यांचा होम होतो, यज्ञ होतो, ते अन्नदानाचा होम करणारं ते एक छोटंसं म्हणजे काय म्हणू शकतात त्याला, एक असं घर असल्यासारखं आहे. आणि हे आहे बघा किती छान आहे ही फुलझाडी ती लावलेली, सगळे शोचे झाडं ही खूप छान प्रकारे आहेत. आणि शाळेचा हा आहे बघा मेन गेट आहे शाळेचं, म्हणजे C B S E board आहे गुरुमाऊलींचं, बारावीपर्यंत तिथं शाळा आहे आणि अगदी मोफत शाळा आहे सगळ्या मुलांसाठी. गोरगरिबाची मुलं खूप दुरून दुरून येतात. आणि मी राम मंदिरापाशी आलेले आहे. आता इथं पण अलाउड नाही, पण बघा ना किती सुंदर व्यू आहे, मोह झाला वाटतं आपण पण सगळ्यांना दाखवावं. छान असं दोन्हीकडून केळीचे मोठे असे झाडं खूट लावलेले आहेत आणि त्याला केळी पण आलेली, केळी येलेले खूट लावलेले आहेत आणि छान अशी फुलांची सजावट ती खूप खूप सुंदर केलेली आहे बघा.
खूप छान आणि शांत आणि छानरित्या सगळं चाललेलं असतं बघा. इथे भक्तगण सगळे बसलेले आहेत. खूप दुरून येतात, कंटाळा येतो आणि गुरुमाऊलींचं मुखदर्शन जरी झालं ना तरी कंटाळा सगळं सगळं दूर होतं बघा. आणि छान असं मी, माझी आई आणि माझी बहीण रुपाली आम्ही तिघी पण दर्शनासाठी आलो आणि आता ना दर्शन घेऊन बाहेर आलो आणि मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी चाललेलो आहोत बघा. खूप छान मंदिर आहे इथं, खूप छान सजावट आहे. खरंच तुम्ही पण आवश्यक या इथं एकदा नानिजधामला आणि दर्शनाचा लाभ घ्या, इथल्या दृश्याचा लाभ घ्या, कारण खूप सुंदर वातावरण आहे इथलं. आणि हे बघा, ही समोरून बघा, ही जिथं की होम यज्ञ अन्नपूर्णे देवीचं केला जातो. ज्यांनी का अन्नदान केलं त्यांच्यासाठी हा हे असतो दान कर म्हणजे यज्ञ करण्याचा कार्यक्रम असतो. आणि खूप छान ते पण सजवलेलं होतं. पावसामुळे त्याला ना ते मेन कागद ती लावलेली होते, नाहीतर खूप सुंदर वेली त्याच्यावर. आणि आम्ही चाललेलो बघा आता आरामाच्या ठिकाणी. आता थोड्या वेळात दिवस मावळला की गुरुमाऊली येणार आहे इथं आणि छान असं प्रवचन ती होणार आहे बघा. खूप छान वाटतं इथलं दृश्य बघून आणि आपण कोकणात आला, आपल्या गुरुमाऊलीकडे आला, खूप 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 मस्त वातावरण आहे इथं. गजानन महाराजांच्या पालखीची मिरवणूक चालू होती आणि खूप छान असं महिलांनी पण भाग घेतलेला होता. छान प्रकारे फुगड्या, डान्स हे सगळं चाललेलं होतं बघा. पाठीमागे झेंडे इथं तिथं ती पालखी सोहळा होता आणि संध्याकाळचं प्रवचन सातला सुरू झालं. गुरुमाऊली संतपीठावर आले आणि अधूनमधून प पावसाचा वर्षाव पण होत होता आणि खूप म्हणजे खूप छान सगळं वातावरण झालेलं होतं. आणि आता आरती झाली म्हणजे प्रवचन झालं आणि सा सांगारती पण झालेली आहे बघा. आणि खूप छान असा आनंदाची बातमी म्हणजे आज गुरुमाऊलींनी प्रवचनाच्या एंडला सांगितली, कारण गुरुमाऊलींनी सांगितलं होतं माझ्या नशिबात एक पाच वर्षच मी आहे, माझ्या ह्या एवढ्या एवढ्या वर्षी माझा मृत्यू असं सांगून टाकलेलं होतं. पण आता गुरुमाऊलींच्या जनकल्याणासाठी गुरुमाऊली अगदी वीस वर्ष मला आयुष्य असं सांगितलं आणि डोळ्यात अश्रूच आले. म्हटलं कितीच आनंदाची गोष्ट आहे, असं वाटायला लागलं खूप नाचावं, इतका म्हणजे आनंद झाला. गुरुमाऊली आपली वीस वर्ष आपल्यासोबत आहे आणि खूप फटाक्यांचा तो कडकडाट चालू होता आणि खूप आनंद झाला. ही बघा माझी आई पण किती हसते, आईला पण खूप आनंद झाला. आणि आमचा असा प्रवा परतीचा प्रवास चालू झाला. आम्ही सगळे बस बसमध्ये चाललं आहे बघा आमचं. छान अशा गवळणी, अभंग ह्याचा खूप छान आम्ही ही घेत आहोत, आनंद घेत आहोत. आणि पंढरपूरमध्ये उतरलो स्नानासाठी, चंद्रभागेवर स्नान करायचं होतं म्हणून. मग माझी मी माझी बहीण मी आम्ही स्नानासाठी थांबलेलो आहेत. म्हणजे पूर्ण गाडी, दोन गाड्या होत्या आमच्यासोबत, तर ते दोन्ही पण बस आम्ही स्नानासाठी उतरलेले आहेत बघा आता पंढरपूरमध्ये. आणि खूप छान चंद्रभागेत पाणी आणि गर्दी पण खूपच आहे, बघू शकता तुम्ही सगळं म्हणजे छान आहे. आणि ऊन तर भरपूरच होतं, वाळवंटात खरंच खूप ऊन लागतं. इकडं मी स्टॉल पांघरून घेतला आहे कारण ऊनच भरपूर लागायला. आता आंघोळ ती झाली आणि आम्ही चालला वापस.
तर मग आजचा व्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, श्री गुरुदेव.